ते आहे तर मुलांनी सगळ्यांनी बघा कसं छान मस्तपैकी पप्पाचं साजरी करण्यासाठी केले, त्यांना बोलवले. हे आल्यात टावेल दोन दोन घेऊन. बसा खुर्चीवर पटकन.
काही करता तुम्ही?
अहो जाऊ द्या, पोरांचा नाद असतो. मग
कोणी सांगितलं होतं वाघ हे करायला?
दिदे, दिदे.
दिदे दिदे कुठे चालली काय?
तुम्हाला आनंद नाही झाला का पोरांनी तुमच्यासाठी काय केलं म्हणून? आ केलं म्हणताय काय?
ते नवीन.
तो कार्तिक बघा कसा होतोय.
आताच
बसा झाला, कापा केक सगळ्यांनी मिळून.
सगळे मिळून कापतात.
हा, पप्पाला कापायला लावायचं.
हा, या सगळी पोरं या.
जावा.
कापल्यावर.
तू खायच्या आधी. हा बरं, कापा तुम्ही, कापा.
हा, थांब की.
ए थांब थांब थांब, ए जा की तिथे.
ये.
मी काय फादर आहे काय?
फादर नाही पण.
पुण्याचं प्लॅनिंग आहे. जरा 2 मिनिटं तरी दम निघा ना तुला. हे प्लॅनिंग कुणाचं विचारू बरं तुम्ही? कुणाचं आहे प्लॅनिंग?
ही प्लॅनिंग हा, सिद्धार्थ आहे, सिद्धार्थ.
तुझं? कोणी केलं? ये वाघ इकडे.
म्हणा. ए म्हण वाघ्या जा.
काय म्हणू?
काय म्हणतात काय आज पप्पाचं काय?
हॅपी फादर्स.
हा म्हणा का आपला केक जा की पुढं मग.
आता कसं म्हणू? कसं म्हणू पण?
तसंच म्हणायचं तोंडाने. हो ते कसं करतंय.
अहो ते हॅपी बर्थडे.
हा जा वार चार काढून त्यातलं.
त्याला किती दिलं ते खायचंच राहील.
थांब की, त्याला खाऊ दे की.
एवढा एवढा.
खरंच कार्तिक लई येडा आहे आमचा. ए चार किती रे?
ते देतात की त्याला चार.
ओ द्या की तिला चारू द्या. चारा चारा म्हणा पप्पाला म्हण.
हॅपी फादर्स डे म्हण.
हा.
चिम्या म्हण.
पप्पा.
चिम्या म्हण ना हॅपी.
फादर्स डे. तो त्याचंच पोट भरतोय आधी. त्याचं कसं चाललं मी इथं.
हा, इकडे माझ्याकडे माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा,
त्याला केक खाऊ द्यावा आधी, केक खाऊ द्या.
माझ्याकडे बघा. बघा माझ्याकडे सगळ्यांनी.
<laughs>
माझ्याकडे तुला स्प्राईट प्यायची का?
हा दे काय?
प्यायची का स्प्राईट? मग माझ्याकडे बघायचं नुसतं असं.